मनोज जरांगे पाटील यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्रपक्षांनी त्यांना पाठिंबा द्यावा अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेच्या जागा वाटपाच्या तिढ्यासंदर्भात होत असलेल्या बैठकीमध्ये आपलं मत मांडलं होतं. ही इच्छा बच्चू कडू असतील, इम्तियाज जलील असतील, प्रकाश आंबेडकर असतील, या सगळ्यांनी बोलवून दाखवली आणि जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवावी असं सगळीकडून बोललं गेलं आलं. एक विनंतीही करण्यात आली, पण तेव्हा काही कारणास्तव त्यांनी ती भूमिका घेतली नाही आणि विधानसभेला ती तशी भूमिका घेऊ शकतात. किंबहुना या एक महिन्याच्या आत म्हणजे तेरा तारखेपर्यंत जर कोणतीही भूमिका, सकारात्मक भूमिका राज्य सरकारनं घेतली नाही मराठा आरक्षणाच्या संदर्भात, तर विधानसभा निवडणूक लढवण्याच्या बाबतीत ते कुठेतरी सक्रिय असणारे असंही बोललं जात आहे. अशी भूमिका ते स्वतः या अगोदरही व्यक्त करताना आपल्याला दिसलेत. आता या सगळ्या समीकरणात आपण विचार केला तर कुठे ना कुठे लोकसभा निवडणुकीत जर मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचं ठरवलं असतं तर वंचित बहुजन आघाडी या सोबत त्यांची युती झाली असती असा एक कयास लावला जातो. कारण तेव्हा प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील यांचं एक समीकरण जे महाराष्ट्रानं पाहिलंय ते कुठेतरी एक समान होतं, त्यांचे वक्तव्य सारखे होते, एकमेकांची साईड घेत होते, पाठिंबा देत होते. म्हणजेच आणि जेव्हा वंचित बहुजन आघाडीने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्या रात्री वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि प्रकाश आंबेडकर तिथं गेले, सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. म्हणजे तेव्हाचं एकंदरीत जर आपण सगळं प्रकरण पाहिलं तर हे दोघं जवळ येऊ युतीमध्ये येऊ शकतात असं बोललं जात होतं. आता सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर प्रकाश आंबेडकर यांचं म्हणणं आहे की आरक्षणाच्या बाबतीत वेगवेगळी ताटं असावीत आणि obc समाजाने जे काय उपोषण धरलेलं आहे तिथेही त्यांनी भेट दिली, तिथेही आपली भूमिका मांडली. आता या सगळ्यांमध्ये असा एक प्रश्न निर्माण होतो की जे मराठा समाज बांधव किंवा मनोज जरांगे पाटील असे म्हणाले होते की दोन छत्रपती आणि प्रकाश आंबेडकर यांची जागा निवडून आणा, बाकीचं ज्याला पाडायचं त्याला पाडा, अशी भूमिका त्यांनी घेतली होती. म्हणजेच कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांच्या जवळचे प्रकाश आंबेडकर आहेत असं दिसत होतं. पण आता ते जी भूमिका घेत आहेत ती भूमिका मराठा समाज बांधवांना न पटणारी असू शकते अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळं म्हणजे मराठा समाजाचं असं म्हणणं आहे की आम्हाला वेगळं ताटत नाही, आम्हाला त्यातूनच पाहिजे, सगळे सोयऱ्यासोबतच पाहिजे.
तर OBCचं म्हणणं आहे की आमच्या वाट्यातलं काही देऊ नका. प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं असं आहे की आरक्षणाचं ताट वेगवेगळं ठेवा. आता काय आहे याच्यामध्ये OBCच्या जवळ गेलं तर maratha समाज दूर होतो आणि maratha समाजाच्या जवळ गेलं तर obc दूर होतो. आणि प्रकाश आंबेडकर सध्या अशा परिस्थितीत आहे की केवळ दलित मतांच्या विश्वासावर ते निवडून येऊ शकत नाही, किंबहुना कोणताच पक्ष एका समाजाच्या किंवा एका धर्माच्या ताकदीवर निवडून येऊ शकत नाही, असं समीकरण आजचं दिसतं. आताच्या या समीकरणात जर आपण पाहिलं, त्यांना जर निवडून यायचं असेल, चांगली संख्याबळाने निवडून यायचं असेल, लोकांचा पाठिंबा मिळवायचा असेल तर दलित, मुस्लिम सोबतच OBCतले काही समाज घटक किंवा maratha समाज आपल्यासोबत बांधणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने विचार केला तर मनोज जरांगे पाटील यांची थोडीशी बाजू घेतली तर इकडे हाके त्यांचे समर्थक चुकीचा अर्थ काढतील, जर हाके यांची बाजू घेतली तर maratha समर्थक वेगळा अर्थ काढतील. म्हणजेच काय, कुठेही गेलं तरी एक समाज बांधव किंवा काही समाज घटक निश्चितच वंचितपासून दूर जाऊ शकतात, अशी आजची परिस्थिती आहे. आता या सगळ्याला हाताळताना प्रकाश आंबेडकरांना मोठी काळजी घ्यावी लागणार आहे. त्यांना आरक्षणाची भूमिका मांडताना अर्थात ते नेहमीप्रमाणे कायद्याची बाजू घेऊनच भूमिका मांडतात, पण त्याचं इम्प्लिमेंट करण्यासाठी कोणत्या गोष्टी गरजेच्या आहे आणि त्याची बांधणी करून दोन्ही समाजांना एकत्र बसून चर्चा घडवून त्यांनी जर आणली तर कदाचित जे सगळं परिस्थिती जे जे माहोल आता सगळा तयार होतोय तो बदलण्यात मोठी मदत होईलच. सोबतच या दोन्ही टोकावरच्या मतदारांचा एक वेगळा सकारात्मक पाठिंबा प्रकाश आंबेडकर यांना मिळू शकतो. अर्थातच हे सगळं करताना बाकीचे जे काही पक्ष आहे, राज ठाकरे यांची जी काही वेगळी भूमिका आहे, हे सगळं विचारात घेऊन करावं लागणार आहे. कारण हा सगळा फायदा घेत असताना बाकीचे पक्ष शांत बसतीलच असं नाही, असंही बोललं जात आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात प्रकाश आंबेडकरांनी नेमकी काय भूमिका घ्यावी हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.